फार फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. सोशल मीडियापासून कट्ट्यांपर्यंत एक गोष्ट बोलली जायची, IPL ही अशी स्पर्धा आहे जिथं बाकीच्या टीम्स आपापसात भिडतात चेन्नईशी फायनल खेळण्यासाठी. पण सध्या हे दिवस नाहीत. आता चेन्नई बाकीच्या टीम्सशी भिडते 2 पॉईंट्स मिळवण्यासाठी. हेच दोन दोन पॉईंट्स गोळा करेपर्यंत चेन्नईच्या हातून यंदा डाव निसटला आणि IPLच्या प्लेऑफच्या रेसमधून सगळ्यात आधी बाहेर पडणारी टीम ठरली chennai super kings. धोनीची टीम ऋतुराजच्या नेतृत्वात खेळली तरीही अपयशी ठरली. मग धोनीची टीम धोनीच्या नेतृत्वात खेळली तरीही यश या शब्दाच्या मागे अप लागणं बदललं नाही. आतापर्यंत या IPL मध्ये चेन्नई 10 मॅचेस खेळली आणि त्यातल्या 8 मॅचेस हरली. पहिल्या 10 मॅचेस नंतर एखादी टीम प्लेऑफच्या रेसमधून बाहेर गेली असं याआधी 2013 मध्ये झालेलं पुणे वॉरियर्स इंडियासोबत. 12 वर्षांनी हे एखाद्या टीम सोबत घडले आणि तेही 5 वेळा IPL जिंकणाऱ्या CSK सोबत. पण चेन्नईचं नेमकं गणलं काय? कमबॅकसाठी ओळखली जाणारी धोनीची चेन्नई याही वर्षी फेल कशी गेली? असला बाजार उठलाच कसा? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. चेन्नईची पहिली चूक IPL सुरू होण्याआधीच झाली. ऑक्शनमध्ये मुंबई इंडियन्सनं या सीझनला खतरनाक कमबॅक केलं, कारण त्यांच्यासाठी काही यंगस्टर जबरदस्त चालले. मग त्यात विघ्नेश पुथूर होता, अश्वनी होता. सनरायझर्स हैदराबादचाही सीझन गणला असला तरी त्यांच्यासाठी अनिकेत वर्मानं चांगले स्कोअर केले आणि राजस्थान रॉयल्ससाठी 14 वर्षांचा वैभव सूर्यवंशी स्टार ठरला. आता या सगळ्या प्लेयर्समध्ये दोन गोष्टी कॉमन आहेत. सगळे प्लेयर्स यंग आहेत आणि त्यांच्या त्यांच्या टीम्सनं त्यांना स्काउट केलंय, लोकल टुर्नामेंट्समध्ये बघून, ट्रायल्सला बोलवून आणि मग ऑक्शनमध्ये सुद्धा बोली लावून. आता चेन्नई प्लेयर्सला स्काउट करत नाही का? तर 100% करते. मग माशी शिंकते कुठे? तर ऑक्शनमध्ये. चेन्नई नाव मोठं असणाऱ्या प्लेयर्सवर बोली लावताना हात आखडता घेणार नाही, पण या नव्या पोरांवर विश्वास दाखवणं चेन्नईला या सीझनला जमलं नाही आणि संधी हुकली. या ऑक्शनमध्ये चेन्नईकडे 55 कोटी रुपये होते. धोनी, जडेजा, ऋतुराज, दुबे आणि पथिराना असे 5 प्लेयर्स हातात ठेवून चेन्नईला पथिरानाच्या जोडीला एक नावात दहशत असलेला फास्ट बॉलर पाहिजे होता, पण त्यांनी खलील अहमदच्या पुढं मजल मारली नाही. धोनी, जडेजा, दुबे या तिघांवर फिनिशर म्हणून विश्वास दाखवला, पण त्या नादात ओव्हरसीज पॉवर हिटर गमावला. डेव्हन कॉन्वे आणि रचिन रवींद्र यांना पुन्हा घेतलं, पण त्यामुळं भारतीय यंगस्टरला वरती खेळवण्याचा चान्स गेला. राहुल त्रिपाठी टीममध्ये असूनही त्याला जागा भरून काढायला संधी दिली आणि रशीद आणि म्हात्रे या नव्या ओपनिंग पेअरवर अशा वेळी जबाबदारी दिली जेव्हा प्रत्येक मॅच काहीही करून जिंकण्याचं प्रेशर आलं. स्वतः कोच स्टीफन फ्लेमिंगनेही ऑक्शनमध्ये आपल्या टीमकडून चुका झाल्याचं मान्य केलं. दुसऱ्या टीमनं प्रत्येक झोननुसार स्ट्रॉंग कोर बनवल्या. चेन्नई मात्र जुन्या प्लॅनवर अडकून राहिली. चेन्नईला दुसरी चूक नडली अटॅक न करण्याची. आता हैदराबाद या सीझनला फेल गेली, पण प्रामाणिकपणे सांगा, त्यांची मॅच असल्यावर मनात कुठेतरी वाटत असतं आज तरी 300 मारतील. भले 300 होत नसतील, पण त्यांची सुरुवात अशी असते की किमान 200चा चान्स तयार होतो. फक्त हैदराबादच नाही, Punjab Kings, Mumbai Indians, Rajasthan Royals या टीम्स पॉवर प्लेमध्ये प्रचंड अग्रेसिव्ह खेळतात. परिणाम जे व्हायचे ते होतील, पण पहिल्या 6 ओव्हर्स जपून खेळायची रिस्क कोणी घेत नाही. आता इम्पॅक्ट प्लेअरमुळे एक एक्स्ट्रा बॅटर कधी पण आत आणता येतो. चेन्नईकडे तर फुटवर्क स्पेशालिस्ट शिवम दुबे, पण तरी चेन्नई रिस्क घेत नाही. मुळात IPL मध्ये 200 रन्स हा आकडा झालाय किरकोळ, पण चेन्नईकडून पहिली बॅटिंग करताना हा आकडा एकदाही पार झालेला नाही. बरं, दुसऱ्या इनिंग बद्दल बोलायचं तर तिथेही हा आकडा एकदाच 201 वर पोहोचला आणि पंजाब विरुद्धची ती मॅच चेन्नईनं 18 रन्सनं हारली. पंजाब वर्सेस चेन्नई या दोन मॅचेसमध्ये पंजाबकडून प्रियांश आर्या आणि प्रभसिमरन सिंग हे यंगस्टर्स चालले, हे विशेष. आता हाच अटॅकचा विषय आकड्यांमध्ये समजून घेऊ. 20 ओव्हर्सच्या बॅटिंगमध्ये 3 फेजेस असतात. 1 ते 6 ओव्हर्स पॉवर प्लेच्या, 7 ते 16 मिडल ओव्हर्स आणि 17 ते 20 डेथ ओव्हर्स. पहिल्या फेजमध्ये मारायचा खतरनाक चान्स असतो. इथे चेन्नईचा रन रेट आहे 7.9. या रन रेटची तुलना केली तर सगळ्या टीम्समध्ये चेन्नईचा नंबर आहे 10वा. दुसऱ्या फेजमध्ये विकेट वाचवून स्कोअर पळवत ठेवायचा असतो. इथे चेन्नईचा रन रेट आहे 7.4, सगळ्या टीम्समध्ये नंबर 10वा. तिसरा फेज तर असतोच मारण्यासाठी. इथे चेन्नईचा रन रेट आहे 10.1, सगळ्या टीम्समध्ये नंबर 10वा. इथंच आपल्याला समजतं की चेन्नई अटॅक करून खेळत नाही आणि म्हणूनच जिंकत नाही. स्कोअरचं ॲव्हरेज काढलं तर चेन्नईचा ॲव्हरेज स्कोअर 162 आहे, 10 टीम्समध्ये सगळ्यात कमी. 9व्या नंबरला असलेल्या KKRचा ॲव्हरेज स्कोअर 180 आहे, CSK पेक्षा 18 रन्स जास्त. चेन्नईची तिसरी चूक झाली घरच्या ग्राउंडचा फायदा न घेण्यात. आता या IPL मध्ये ही तक्रार अनेक टीम्सनं केली, पण चेन्नईला तक्रार करायचा चान्स मिळाला नाही, कारण त्यांच्या ग्राउंडवर इतर टीम्सनं याच गोष्टीचा फायदा घेतला. चेन्नई खेळते चेपॉकवर. चेपॉकचं पिच आहे स्पिन फ्रेंडली. चेन्नईकडे नूर अहमद आहे, ज्यानं 15 विकेट्स काढल्यात. नूर अहमद प्रेशर तयार करत असला तरी त्याला समोरच्या बाजूनं म्हणावी अशी साथ नाहीये. चेन्नईचा सगळ्यात जास्त एक्सपिरियन्स असलेला स्पिनर आहे अश्विन आणि 7 मॅचेसमध्ये अश्विनला विकेट मिळाल्या आहेत फक्त 5. अश्विन जवळपास 9 कोटींच्या बोलीवर टीममध्ये आला, पण अण्णाचं ना गणित चाललं आणि ना सायन्स. हे जडेजाचं बोलायचं झालं तर जडेजासाठी सुद्धा हा सीझन ॲव्हरेजच ठरला. त्याच्या नावावर अजून तरी 7 विकेट्सच आहेत पूर्ण 10 मॅचेस खेळून. बरं, होम ग्राउंडवर सगळं बॉलिंगमुळेच गणतंय असंही नाही. चेपॉकवर बॅटिंग करताना CSKनं 103 रन्स ही लोएस्ट टोटल केली. चेपॉकवर बॅटिंग करताना चेन्नई तब्बल 50 रन्सनं हारली. जिथं आपली ताकद दाखवायची तिथंच चेन्नईची बॅटिंग कमी पडली आणि डाव हातून निसटला तो निसटलाच. चेन्नई आतापर्यंत चेपॉकवर 6 मॅचेस खेळली आणि जिंकली फक्त 1. चेन्नईला चौथी चूक महागात पडली, सबकुछ धोनी. चेन्नईसाठी थाला म्हणजे सर्वस्व. धोनी चालला तर टीम चालली आणि धोनी नाही चालला तरी टीम चालणार. 2021ला धोनी फेल गेला होता, पण चेन्नई ट्रॉफी जिंकलेली. पण यावर्षी हे गणित चाललं नाही. अनकॅप प्लेअरच्या रोलपासून, मोठा फिनिशर न घेण्यापासून ते ऋतुराजला बॅकअप कॅप्टन न घेण्यापर्यंत चेन्नईनं सगळा जोर लावला तो धोनीवर.
पण धोनी बॅटिंगमध्ये चालला नाही. त्याचं वय आणि इंजुरी बघता त्याच्यासाठी डाव सोपा नव्हताच आणि चेन्नईच्या दुर्दैवानं तो निसटला. बॅटिंगमध्ये फेल गेला असला तरी धोनीच्या हातात सगळ्यात मोठा डाव असतो तो कॅप्टन्सीचा. कॅप्टन नसताना सुद्धा धोनी फिल्डिंग पासून बॉलिंग चेंजेस पर्यंत प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून होता. ऋतुराजला दुखापत झाली आणि धोनीकडे जबाबदारी आली तेव्हा सबकुछ धोनी हे गणित झालं. पण यावेळी डिफेन्सिव्ह अप्रोच चालला नाही. मॅचेस डीप नेऊन जिंकणं चेन्नईला अवघड गेलं आणि धोनी स्टाईलच्या नादात एक पाऊल मागे राहिलं. चेन्नईनं धोनीला पर्याय शोधला नाही आणि त्याच्या खेळण्याच्या स्टाईललाही. साहजिकच संधी आणि विजेतेपद दोन्ही गोष्टी लांबच राहिल्या. अर्थात एका खराब सीझनमुळे टीम खराब ठरत नाही. चेन्नईला नूर अहमद, आयुष, रशीद असे काही चांगले यंगस्टर्स मिळालेत जे चेन्नईचं फ्युचर भारी करू शकतात आणि कमबॅकसाठी ओळखली जाणारी CSK पुढच्या वर्षी धक्का देऊ शकते. धोनी पुन्हा येऊ शकतो आणि चेन्नई फॅन्स पुन्हा म्हणू शकतात थाला फॉर अ रिझन. पण हे सगळं पुढच्या वर्षी. या वर्षीसाठी यही तक था जो था.